नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि मी स्पेशली करणार आहे बोंबील फ्राय. म्हणजे मी काऊला जेव्हा सोडवायला गेली, म्हणजे काऊची स्कूल आमच्या शॉपच्या मागेच आहे, आमचं फिश शॉप आहे. तर येता येता मी दुकानावरती गेले तर मिस्टरांनी मस्त असे लाल लाल बोंबील पाठवलेत. तर मी तुम्हाला दाखवते आणि रेसिपीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कंटिन्यू करा. तर हे पहा, इथे असे बोंबील आहेत आणि मस्त लाल आहेत. लाल असतात म्हणजे ते एकदम फ्रेश असतात आणि खायलासुद्धा चविष्ट लागतात. तर एक बोंबील आम्ही असा दोन तुकडे केलेत आणि त्याच्यामधून असं कापलेलं आहे, म्हणजे फ्रायसुद्धा छान होतात आणि काटा त्याचा बरोबर वेगळा करता येतो. तर मी आता स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याला मी आता मसाले लावणार आहे. तर आता मी पहिलं टाकणार आहे हे जे बोंबील आहेत त्याच्यामध्ये मी प्रथम मीठ टाकते आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही घरचा मसालासुद्धा वापरू शकता किंवा कांदा मसाला वगैरे काय असेल ते. मी इथे लाल तिखट वापरते आहे. इथे मी थोडंसं लाल तिखट टाकते आहे. त्याच्यानंतर मी टाकते आहे हळद. त्याच्यानंतर यात मी टाकत आहे चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतला आहे मी, असा ओबडधोबडच ठेचला आहे, तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर मी आता टाकते आहे मस्त लिंबू. आता हे मी मस्त असं मिक्स करते आणि हे मी लावून ठेवणार आहे तसंच मॅरिनेट करून. आणि जेव्हा दुपारी येणार आहेत मिस्टर तेव्हा मी त्यांना मस्त गरमागरम फ्राय करून देणार आहे. म्हणजे आमचं जे भाकरीचं पीठ आहे, ज्वारी ज्वारीच्या आम्ही भाकरी बनवतो, ज्वारी आणि तांदूळ ते मिक्स आहे, तर त्याच्या त्या पिठामध्ये मी हे फ्राय करणार आहे. म्हणजे काही जण रव्यात वगैरे पण करतात, म्हणजे आम्ही पण करतो रव्यात, पण कधीतरी आम्ही असं पिठात वगैरे करतो. तर हे आता मस्त मी मिक्स केलं आहे आणि आता मी हे लावून ठेवणार आहे मॅरिनेट करून थोडंसं, म्हणजे मुरले की मसाला वगैरे त्याला छान लागतो.
हे पहा, इथे आपलं बोंबलाला मसाला लावून तयार आहे. मस्त सर्व बाजूने मी मसाला लावून घेतलेला आहे. हे आता आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर आता मी फर्स्ट चपात्या करून घेते आहे आणि मग नस मस्त गरमागरम नंतर मी बोंबील फ्राय करणार आहे. तुम्हाला दाखवतेच. तर मी थोडंसं आमच्या शॉपबद्दल सांगते तुम्हाला. आमचं फिश शॉप आहे तळेगाव दाभाडेमध्ये, मच्छी मार्केटला आहे. आणि माझ्या मुलीचं नाव आहे काव्या, तर आम्ही फि ह्याला नाव तेच दिलेलं आहे. म्हणजे आधी तिच्या पप्पांचं नाव होतं आकाश फिश, आता the Kavya fish केलेलं आहे. आपल्या मच्छी मार्केटलाच आपलं शॉप आहे तीन नंबरला. तर कोणी जर तळेगावमधून जर पाहत असाल, आम्ही तळेगावलाच राहतो, तळेगावमधून जर कोणी पाहत असेल तर नक्की शॉपला व्हिजिट करा. आपल्या सर्व माल म्हणजे सी फूड सगळा असतो आपल्याकडे, म्हणजे समुद्राचा माल, पापलेट, सुरमई, बांगडा, वाम, राणी, म्हणजे भरपूर असे, आणि नदीचासुद्धा माल असतो थोडाफार, किंवा बोंबील, मोठी सुरमई असती, छोटी सुरमई असती, कोळंबी, कोळंबी दोन तीन चार प्रकारच्या कोळंबी असतात, म्हणजे छोटी ते टायनी वगैरे असती ती पण असती. जर कोणी जर तळेगावमधून पाहत असाल तर नक्की आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि एकदम फ्रेश माल असतो, त्याच्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. तर आता हे बोंबील मस्त मॅरिनेट झालेले आहेत आणि आता पीठ घेतलं आहे मी. हे ज्वारी आणि तांदळाचं आहे, म्हणजे आम्ही ज्याच्या भाकरी करतो त्याचं पीठ आहे. तुम्ही बेसन पीठ, डाळीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. हो. तर इथे मी आता तव्यात तेल टाकतीये.
ते
तर इथे आहेत हे बोंबील. ह्याला आपल्याला पिठात बबू सरक पीठ लावायचं आहे पूर्ण. अशा पद्धतीने मी सर्व बाजूने बोंबलाला पीठ लावून घेतलंय आणि मग टाकायचं आहे तव्यात. तू खाणार ना बब्बू? येस. ये. तुला आवडतो ना हा भाऊ? कोणता भाऊ आवडतो तुला? हा आवडतो. काय नाव आहे त्याचं? बोंबील. बोंबील भाऊ आहे. अशा पद्धतीने मी आता सर्व बोंबलाला पीठ लावून मस्त तव्यात फ्राय करायला टाकतीये.
वास तर खूप छान सुटलाय, कारण त्यात आपण लसूण टाकलाय ठेचून. तर इथे मी अशा प्रकारे सगळे बोंबील तव्यात टाकलेले आहेत आणि मीडियम गॅसवरती तुम्हाला फ्राय करून घ्यायचे आहेत. बोंबील लगेच पलटायचे नाही, कारण की बोंबील लूज असतात आणि ते तुटू शकतात लगेच, त्याच्यामुळे थोडेसे खालून कडक झाले की मग ते पलटी मारायचे. येस, तर इथे पहा बोंबील आपले खालून थोडे क्रिस्पी झालेले आहेत. आप-, आता आपल्याला पलटी करायचे. तर पहा अशा पद्धतीने सर्व बोंबील मी पलटी मारलेले आहेत. खालून सुद्धा छान क्रिस्पी होऊन द्यायचे आणि मग आपल्याला पुन्हा पलटी करायची. तुम्ही अशाच पद्धतीने रव्यात सुद्धा बोंबील फ्राय करू शकता. म्हणजे आम्ही पीठ लावलंय मी, तर तुम्ही त्याच्या जागी रवा सुद्धा लावू शकता. तर आपले इथे आता बोंबील तयार आहेत, व्यवस्थित शिजलेत, म्हणजे मी जास्त क्रिस्पी केले नाहीयेत. गॅस आपण आता बंद करूयात आणि मस्त मिस्टरांना चपातीसोबत खायला देऊयात. तुला भाऊ खायचा आहे का? भाऊ खायचा आहे? हा, पप्पाला पण देणार आहे आणि तुला पण. बघा पटकन टेस्ट करून बघा. इकडे दाखव. बस.
हम्म
मस्त झालेत
एक नंबर झाले, खरंच मस्त आले.
खरंच.
हम्म. मस्त आहेत ना?
काय टाकलेलं आहे?
तर बोंबील आपले एकदम मस्त टेस्टी तयार झाले. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा अशी. आणि आणखीन तुमच्यासाठी मी वेगवेगळे फिश आणि वेगवेगळ्या प्रकारचे फिश करी तुम्हाला मी दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पाहत जा, आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. हां, तुला देऊ? ओके, देते. हां, तर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.